राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करताना कोणाला संधी द्यायची, कोणाला नाकारायची हे मोठा पेच भाजपसह महायुतीमध्ये तिन्ही पक्षांच्या शीर्षस्थ नेत्यांसमोर आहे. भाजप नाही तर अन्य दोन पक्षांमधील काही दिग्गजांना धक्का तर लागू शकतो. प्रत्येकच पक्षामध्ये इच्छुकांना प्रचंड गर्दी आहे. शिंदे सरकारमध्ये 29 कॅबिनेट मंत्री आहेत. त्या त्या पक्षांचे हेवीवेट नेते होते आणि ते फडणवीस सरकारमध्ये नसतील ते मानलं जात आहे. शिंदे सरकारमध्ये मंत्री असलेल्यापैकी तिन्ही 10 ते 12 जणांना डच्चू दिला जाऊ शकतो. जुन्या मंत्र्यांच्या कामगिरीचे मूल्यमापन करून त्यांच्याबाबत निर्णय घेतला जाईल. मुख्यमंत्रीसाठी देवेंद्र फडणवीस यांच्या आधीच म्हणले होते, कामगिरी चांगली असली तर तरी विभागातील संतुलन आणि साधताना देखील वेगळेच निर्णय घेतला जाऊ शकतो आणि त्या संकेतामध्ये त्यांना दिले जाऊ शकते. याचा अर्थ असाही लावला जात असतो, एखाद्या मंत्र्याची कामगिरी चांगली असेल तर विभागीय समाजामध्ये संतुलन साधण्यासाठी त्यांना वेगळे जाऊ शकतात. विभागीय संतुलन, मराठा, बहुजन, मागासवर्गीय संधी, महायुतीला घवघवीत यश मिळवून देणाऱ्या जिल्ह्यांना प्राधान्य आणि विस्तारासाठीचे मोठे निकष फडणवीस हे अत्यंत सक्षम आहेत, मुख्यमंत्री मानले जाऊ शकतील. तसेच 2029-14मध्ये मंत्रिपदे देताना सक्षमता फारसा निकष नव्हता. महत्त्वाचा निकष असे मानले जातो की तीन नेत्यांमध्ये चर्चा नाहीच, प्रबळ दावेदारांची संख्या मोठी आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे मंत्री झाले तर नवीन अध्यक्षपद कोणाला प्रश्न देता असेल, मंत्रिपदाची संधी देता आली नाही अशा आपण फडणवीस यांच्यासोबत चांगले संबंध असलेल्या नेत्याला प्रदेशाध्यक्ष दिले जाऊ शकतोय. विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांना नावे आपल्या चर्चेमध्ये दिसत आहेत. मंत्रिपदापासून हे सर्व इच्छुक उमेदवार आहेत. तर मित्रांनो, हे सर्व तुम्हाला व्हिडिओ कसं वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करायला अजिबात विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.